पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधी वृक्षाने कथन केले, बोधी वृक्षाने कथन केले ते चारित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधिवृक्षाने कथन केले, बोधिवृक्षाने कथन केले ते चारित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधिवृक्षाने कथन केले ते चारित्र गौतमाचे. आणि म्हणून बुद्धम कडवे पिपळा यांच्याकडून 100 रुपयाचा प्रमाणे या भीमगीतावरती आलेला आहे. आणि म्हणून म्हणायचं आहे, किती घोर तपस्या ती देहाचे वारुण झाले, किती घोर तपस्या ती देहाचे वारुण झाले. बुद्धगया जंटाही साक्षात वेरुळ आले, बुद्धगया जंटाही साक्षात वेरुळ आले. अष्टगाथा मंगल माहिते, अष्टगाथा मंगल माहिते पवित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. बोधिवृक्षाने कथन केले ते चारित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
हा बुद्धवासी भाऊरावजी रंगारी यांच्या स्मृती प्रित्यर्थ 500 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. तसेच प्रमोदजी मोरे नांदागोमुख, पंजाब गोंडोडे डायमंड व हनुमान मिलमिले, का माहिती हनुमान मंडळ मिलमिले सर लांजेवार गुरुजी यांच्याकडून, लांजेवार गुरुजीकडून 200 रुपयाचा सप्रेम आणि प्रमोद मोरे यांच्याकडून 500 रुपयाचा सप्रेम पार्टी आभारी आहे. आशिषजी रंगारी यांच्याकडून 500 रुपयाचा सप्रेम आहे, पार्टी आभारी आहे. आणि दिलीप भाऊ यांच्याकडून आमच्या ढोलक मास्टरला 100 रुपयाचा सप्रेम पार्टी आभारी आहे. म्हणायचं आहे की ती घोर तपस्या ती देहाचे वारूळ झाले. माझ्या गौतम बुद्धाने एवढी घोर तपस्या केली, त्यांना माहित नाही की त्यांच्या शरीरावरती वारूळ तयार झाले होते, मातीचे वारूळ तयार झाले होते आणि त्यांचं पूर्ण शरीर हा हाडाचा सापळा झालेला होता. माझे मायबाप ते पोट त्यांच्या पाठीकडे गेलं होतं, ती त्यांची घोर तपस्या होती. आणि म्हणून म्हणायचं आहे, या सावलीत माझ्या विश्वाची माऊली, या सावलीत माझ्या विश्वाची माऊली, या सावलीत माझ्या विश्वाची माऊली, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लावली ती, जग जिंकून झाले, जग जिंकून झाले ते मित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. वृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौतमाचे, वृक्षाने कथन केले ते चारित्र्य गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, हृदयाच्या मानवाच्या धम्म ज्योत लावली ती, ही धम्माची ज्योत माझ्या बुद्धाने लावलेली आहे. आणि म्हणून मला म्हणायचं आहे की म्हणतात की काय, कधी केलं नाही गर्व ना वाद कधी केला, कधी केला नाही गर्व ना वाद कधी केला, तरी देश आज म्हणतो मी बुद्धाचा चेला. तरी देश आज म्हणतो मी बुद्धाचा चेला. बुद्धान बुद्ध में, बुद्धान बुद्ध में सचित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे. पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.